नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारतसेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला SBI पशुपालन कर्ज योजनेबद्दल महत्त्वाची माहिती सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, SBI पशुपालन कर्ज योजनेअंतर्गत तुम्हाला 10 लाख रुपये मिळणार आहे. तर हे कशाप्रकारे तुम्ही घेऊ शकता याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तरी सर्वांनी या व्हिडिओला लाईक करावे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगण्यात येते. जर तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, अन्यथा नाही केलं तरीही काहीही हरकत नाही, कारण ऑलरेडी करोडो लोकांनी, हजारो लोकांनी या ठिकाणी सबस्क्राईब केलेलंच आहे. तुम्हाला जर गरज असेल तरच सबस्क्राईब करा, कुठलीही जबरदस्ती नाही आहे. आणि सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, फक्त सर्वांनी व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. आणि जो जो हा व्हिडिओ शेअर करणार नाही अशा व्यक्तीचं या ठिकाणी खूप खूप नुकसान या ठिकाणी होईल, कारण अशा व्यक्तीला सरकारी योजना माहीत पडणार नाही. असो, तर बघा मित्रांनो, या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर काय करावं लागेल, तुम्हाला तुमच्या जवळच्या SBI शाखेमध्ये जाऊन भेट द्यावी लागेल व त्या ठिकाणी SBI पशुपालन कर्ज योजनेअंतर्गत त्या ठिकाणी माहिती घ्यावी लागेल, किंवा तुमच्या मोबाईलवरती तुम्ही SBIच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊनसुद्धा या ठिकाणी माहिती घेऊ शकता. ठीक आहे, तर लवकरात लवकर जा आणि SBIमध्ये भेट देऊन अर्ज करा, फॉर्म भरा. त्याचबरोबर ऑनलाईन करू शकता, ऑनलाईनसुद्धा करू शकता, तर ऑनलाईन करा आणि लवकरात लवकर काम करून टाका. ठीक आहे, स्वतःचा वेळ वाया गमावू नका मित्रांनो, लवकरात लवकर जा. आणि डॉक्युमेंट काय काय लागतील, आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचं बँक खाता, मग तुमचं जुनं किंवा नवं लाईनचं बिल, त्याच्यावर तुमचा पत्ता असतो, तुमचं जर वोटिंग कार्ड असेल तर वोटिंग कार्ड, आधार कार्ड आणि उत्पन्नाचा दाखला इत्यादी डॉक्युमेंट लागतील. आणि अधिक माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लेखी स्वरूपात माहिती दिलेली आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर पैसे तुम्हाला नक्कीच मिळतील, याचा नक्कीच लाभ घ्या मित्रांनो. जर तुम्ही याचा लाभ नाही घेतला तर इतर लोक लाभ घेतील. आणि तुमचे जे शेतकरी मित्र असतील किंवा गरजू गोरगरीब मित्र असतील तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर लोक व्हॉट्सअपवरती टाईमपास आणि रिकामचोट गोष्टी टाकत राहतात स्टेटसवरती, जर तुम्ही हा आपला जो व्हिडिओ आहे हा स्टेटसवर टाका, जेणेकरून लोक जरी रिकामचोट गोष्टी स्टेटसवर टाकत असले तर तुम्ही हा व्हिडिओ स्टेटसवर टाकला तर कितीतरी लोकांना फायदा होईल, कितीतरी शेतकऱ्यांना फायदा होईल. तर नक्कीच एक मदत म्हणून तरी तुम्ही हा व्हिडिओ स्टेटसवर टाका आणि तुमच्या व्हॉट्सअपच्या सर्व ग्रुपवर शेअर करा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा. आणि कुठलीही अडचण आहे तर कमेंट करा, नक्कीच तुम्हाला रिप्लाय देण्यात येईल मित्रांनो.
त्याचबरोबर काहीही अडचण आली तर कमेंट करा आणि लवकरात लवकर ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन हा SBI पशुपालन योजनेचा फॉर्म भरून टाका किंवा मोबाईलवर भरा किंवा तुमच्या जवळच्या SBI बँकेत जाऊन भरा. कारण हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी, हे बघा, हे कशा या ठिकाणी वासरं गुरंढोरं बांधलेले आहेत. कशामुळे बांधलेले आहेत? आर्थिक मदत मिळते शासनाकडून, त्याच्यामुळे. आता तुम्हाला माहीतच नसेल तर कसं, जाऊ दे, असो. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती सांगलेली आहे. तर लवकरात लवकर अर्ज भरा आणि अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीसुद्धा ऑन करून टाका आणि आपलं चॅनल एक वेळा ओपन करा. आपल्या चॅनलवरची इतर व्हिडिओ बघा, इतर शॉर्ट्स बघा, इतर लाईव्ह सेशन ते सुद्धा बघत चला आणि घंटी मात्र नक्की ऑन करून टाका, नाहीतर खूप मोठ्या प्रमाणात तुमचं नुकसान होईल. नंतर मला तुम्ही अजिबात म्हणायचं नाही नुकसान झाल्यावर. आधीच सांगत आहे, सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि घंटी ऑन करून ठेवा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपले व्हिडिओ, आपले शॉर्ट्स, आपलं भारतसेना यूट्यूब चॅनल आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्कीच शेअर करायला विसरू नका बरं का. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.